पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पुन्हा या तारखेला 6000 रुपये मिळणार, सरकारची मोठी घोषणा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. पीएम किसान तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत सर्वात मोठी खुशखबर समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान सम्मान निधी योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना 6000 रुपये त्यांच्या खात्यावरती नुकतेच जमा करण्यात आलेले होते. त्याचबरोबर पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून सुद्धा त्याच लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जातात. अशा प्रकारे एकूण वर्षभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 12,000 रुपये जमा करण्यात येतात. या दोन्ही योजनेच्या लाभापासून कुठलाही शेतकरी वंचित राहू नये म्हणून 31 मार्च 2024 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुन्हा एकदा 6000 रुपये वितरित केले जाणार आहे. आता कुठल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे ते बघून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 31 मार्चपर्यंत पीएम किसानचे तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6000 रुपये जमा करण्यात येणार आहे ते बघून घेऊया. तर यामध्ये 28 फेब्रुवारी 2024 रोजी पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकूण 6000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले होते. परंतु जे शेतकरी लाभार्थी असून सुद्धा त्यांना पीएम किसानचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते मिळालेले नाही, अशा शेतकऱ्यांना केंद्र सरकारने पुन्हा एक संधी दिलेली आहे. यामध्ये ई-केवायसी अभावी जे शेतकरी 16व्या हप्त्याच्या लाभापासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत आपली ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकारचे 4000 रुपये म्हणजे एकूण 6000 रुपये खात्यामध्ये जमा करण्यात येतील.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त अशा लाभार्थी शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. धन्यवाद.